दर्शक हो, आता पाहूयात अत्यंत खळबळजनक बातमी.
सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे पूरपरिस्थिती निर्माण झाली. त्यामध्ये महिला आणि मुलींचं आरोग्य चांगलं राहावं म्हणून किमय सॅनिटरी नॅपकिन उत्पादन आणि एमआय सक्षम फाउंडेशन अर्थात एकल महिलांसाठी कार्यरत यांच्या वतीनं सॅनिटरी पॅड किट सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे वितरणासाठी सुपूर्द करण्यात आले. महाराष्ट्र राज्याच्या महिला आणि बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या आवाहनानुसार पूरग्रस्त भागातील महिला मुलींसाठी मदत करावी असं सांगण्यात आलं. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत किमय सॅनिटरी नॅपकिन उत्पादन आणि मी सक्षम फाउंडेशन यांच्या वतीनं सॅनिटरी पॅडचं किट तयार करून ते महिला आणि मुलींना मोफत वितरणासाठी देण्यात आलं. याप्रसंगी मी सक्षम फाउंडेशनच्या ॲडव्होकेट अनुराधा गडाळे तसंच डॉक्टर राजकुमार RK Shastri, वरिष्ठ अधिकारी एबीपी माझा, तसंच एएसटीम लॅब्सच्या गायत्री शास्त्री, स्मिता नाईक, डॉक्टर वीणा पवार आदी उपस्थित होते. सोलापूरची कन्या असलेल्या ॲडव्होकेट अनुराधा गडाळे या सध्या पुण्यात आपला उद्योग व्यवसाय करीत कॉस्मॉस बँकेच्या संचालक म्हणून कार्यरत आहेत. सोलापूरला आलेलं हे संकट आणि ही नैसर्गिक आपत्ती पाहून त्यांनी थेट सोलापूर गाठत मदतीचा हात पुढे केला आणि महिला मुलींचं आरोग्य पूर परिस्थितीमध्ये चांगलं राहावं म्हणून त्यांनी हजारो सॅनिटरी पॅडचं किट आणून मोफत वितरण केलंय.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.